नमस्कार, आपण पाहताय Lokrajya news twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. काम व्यवस्थित करत नसल्याने ठेकेदाराने कामावरून काढले. त्या रागातून झारखंडमधील दोघांनी ठेकेदाराच्या तीन वर्षाच्या मुलीचे अपहरण केले. ही बाब समजताच विमानतळ पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला. ते इंद्रायणी एक्सप्रेसमधून प्रवास करीत असल्याचे समजल्यावर लोहमार्ग पोलिसांच्या मदतीने दोघांना कल्याण रेल्वे स्टेशनवर जेरबंद करून मुलीची सुटका करण्यात आली. जवळपास चार तासांच्या प्रयत्नानंतर हे अपहरणकर्ते पोलिसांच्या तावडीत सापडले. प्रिन्स पाल आणि ओम नारायण पाल अशी अटक केलेल्यांची नावे आहे. या प्रकरणी या मुलीच्या आईने विमानतळ पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. याबाबत विमानतळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव यांनी सांगितले की, वेगवेगळ्या बांधकाम साईटवर ठेकेदार हे मजूर पुरवण्याचे काम करतात. प्रिन्स पाल आणि ओम नारायण पाल हे दोघेजण व्यवस्थित काम करत नसल्याने त्यांनी दोघांना कामावरून काढले. त्याचा राग मनात धरून त्यांनी या ठेकेदाराच्या तीन वर्षाच्या मुलीचे सोमवारी सायंकाळी पाच वाजता अपहरण केले. काही वेळात मुलगी न दिसल्याने त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी त्यांच्याकडे चौकशी केली. त्यात काम सोडून जाणाऱ्यांपैकी चौघेजण बिहारकडे चालले होते. प्रिन्स पाल आणि ओम नारायण पाल यांचे लोकेशन तपासले तर ते तळेगाव दाभाडे दिसून आले. यांनीच मुलीचे अपहरण केल्याचा संशय आला. त्याबरोबर त्यांच्या शोधासाठी एक पथक रवाना झाले. पोलिसांनी तांत्रिक तपासाद्वारे शोधून काढले की ते दोघे इंद्रायणी एक्सप्रेसने प्रवास करीत आहेत. त्याबरोबर पोलिसांनी लोहमार्ग पोलिसांना अलर्ट केले. पाठोपाठ पोलीस पथक मुंबईच्या दिशेने निघाले होते. इंद्रायणी एक्सप्रेस रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास कल्याण रेल्वे स्थानकावर पोहोचली. तेथे ही एक्सप्रेस दोन मिनिटे थांबते. इतक्या वेळात लोहमार्ग पोलिसांनी संपूर्ण रेल्वेची तपासणी केली. विमानतळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांनी मुलीला घेऊन जाणाऱ्या या दोघांना ताब्यात घेऊन रेल्वेतून खाली उतरवले. विमानतळ पोलिसांचे पथक रात्री उशिरा कल्याणला पोहोचले. त्यांनी मुलीला ताब्यात घेऊन तिच्या आईवडिलांकडे सोपवले. या दोघांना घेऊन पोलीस पथक मंगळवारी सकाळी पुण्यात परत आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.